नमस्कार मित्रांनो, भावा बहिणींनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आजचा टॉपिकचा विषय तर इतका छान आहे, छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विषय का छान आहे, तर आता पाऊस गेलेला आहे आणि पाऊस गेल्याच्या नंतर आता इतकी भारी अशी थंडी सुटली ना आपल्या इकडे, गुलाबी अशी आणि बोचरी थंडी इतकी भारी सुटली आपल्या इकडं की आता सगळीकडे गारठा निर्माण झाला आहे, सगळीकडे धुकं पण पडतं आहे. आणि विशेष म्हणजे थंडी तर इतकी जबरदस्त मस्त अशी सुटली का नाही, कारण थंडी सुटल्यामुळं आता पावसाचं वातावरण तर सगळं निघून गेलं आहे. आणि पण थंडीच्या बरोबर थंडी तिच्यासोबत आता प्रत्येक ऋतू कसं असतं, प्रत्येक ऋतू येताना असं येतो की मनुष्याला आजार घेऊन येतो, बरोबर आहे. आणि आजार घेऊन येत असताना लहान मुलं, परत वयस्कर माणसं ह्यांची तर नेहमीच काळजी घ्यावी लागते. तशीच आपलीसुद्धा काळजी घ्यायची असती. म्हणजे आपलं वय म्हणजे लहानपेक्षा थोडंसं जास्त आहे आणि म्हाताऱ्या माणसांपेक्षा थोडं कमी आहे, म्हणून आपलीसुद्धा काळजी घ्यायची. असं नाही की आपली काळजी घ्यायची नाही, पण आपण कसं असतं, आपली जी रोगप्रतिकारक शक्ती जी असती ती आपली जरा थोडीशी जास्त असते, लहान मुलांची कमी असती आणि म्हाताऱ्या माणसांची पण कमी असती, आपली जास्त असती. त्याच्यामुळं आपण जास्त नाही पण थोडीशी काळजी घ्यावाच लागते आपल्याला. तर कसं असतं, प्रत्येक ऋतू येत असताना काय होत असतं की रोग घेऊन येत असतो. आणि रोग घेऊन म्हणजे उन्हाळा असेल तर त्या त्या उन्हाळ्याच्या टायमिंगला वेगळे रोग असतात, पावसाळा असेल तर पावसाळ्यात पण वेगळे वेगळे रोग असतात. तर प्रत्येक ऋतू एक आजार घेऊन येत असताना उन्हाळा येत असतो. तर आता उन्हाळा येताना काय होतं की घामोळ्याचे आजार असतात, बरोबर आहे. परत आपल्या अंगावरती गवर वगैरे अशा बरेचसे असे म्हणजे आजार घेऊन येत असतो उन्हाळा. परत मच्छर असते, ते मच्छर चावून डेंगू मलेरिया होतो. आणि पावसाळ्यात पण तसंच काय होतं, पावसाळ्यात आणि पण काय घेऊन येतो, डेंगू मलेरिया, सर्दी खोकला पडसं, म्हणजे असे बरेचसे आजार पावसाळा घेऊन येत असतो. तशाच पद्धतीने हिवाळा येताना पण हिवाळासुद्धा आजार घेऊन येत असतो. तर हिवाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला सर्दी होते, डोकेदुखी होते, बरोबर आहे. आणि थंडीपासून थंडी वाजून वाजून निमोनिया वगैरे होण्याचे जास्त चान्सेस असतात, बरोबर आहे का. तर प्रत्येक म्हणजे सीझन ज्यावेळेस येत असतो, उन्हाळा पावसाळा हिवाळा, त्या टायमिंगला आजार घेऊन येत असतो. तर त्या प्रत्येक आजारावरती आपण दवाखान्यात जाऊन औषध करत असतो. पण आत्ता आपल्याला थंडीसाठी दवाखान्यात जायची गरज नाही, तर आपण त्याचं प्रतिकारक शक्तीचं औषध असं आपण तयार करणार आहे. आणि ते काय असतं तर माहिती आहे तुम्हाला, पहिल्यांदा तर तुम्हाला शुभेच्छा मी थंडीच्या देतो, कारण थंडीचा सीझन मला पण खूप आवडतो. कारण थंडीमध्ये ऊन ऊन पण लागत नाही आणि गरमी पण, कारण मला गरमीचा जास्त त्रास आहे, त्याच्यामुळे गरमी मला बिलकुल आवडत नाही. आणि पावसाळ्यामध्ये पण पाऊस जास्त असेल तर कुठे हिंडायला फिरायला भेटत नाही आपल्याला, त्याच्यामुळे मला पावसाचा पण थोडासा राग येतो. पण पाऊस पण चांगला आहे, कारण मामा मित्रांनो कसं असतं, पाऊस जर पडला तर आपला शेतकरी मित्र जगणार आहे आणि शेतकरी मित्र जर आपला जगला तरच आपण जगणार आहे. त्यामुळे पावसाळा पण म्हणजे सगळेच ऋतू आपल्यासाठी उपयोगाचे आहेत, त्यांना नावं ठेवून जमणार नाही आपल्याला, मी सुद्धा ठेवत नाही. चला चला असू द्या. तर थंडीच्या तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आणि थंडीमध्ये काय असतं की सगळ्यांचं एक आवडतं पेय कुठलं असतं तर चहा असतो. बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे. तर सगळ्यांचा आवडता पेय म्हणजे चहा असतो. माझा पण थंडीमध्ये आवडतं पेय म्हणजे चहाच आहे. आणि तर आपण इतर ऋतूमध्ये वेगळा वेगळा म्हणजे आपला साधा चहा करत असतो, पण थंडीमध्ये आपल्याला स्पेशल आणि शरीराला ऊब देणारा आणि खोकला सर्दी ह्यांच्यापासून वाचवणारा आपल्याला चहा बनवायचा आहे. कसा? सर्दी पडसा आणि खोकल्यापासून वाचवणारा चहा आपल्याला बनवायचा आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आता काही काही व्यावसायिकांना पण काय आता थंडी सुरू झाल्याच्यानंतर चहा विकण्याचा म्हणजे व्यवसाय करू शकतात. आणि चहा तर आपल्याला बनवायचा आहे, पण आपल्याला काय होतं, साधा चहा बनवतो आपण आणि साधा चहा काही खपत नाही. आपल्याला मसाल्याचा चहा जर बनवला तर त्याला गिराईक बघा किती येतं. पण बऱ्याचशा आपल्या भावा बहिणींना कुणाला जर मसाला चहा बनवायचा असेल खास थंडीसाठी स्पेशल, आणि ती चहा पाजून बघा तुमच्याकडे गिराईक किती भरपूर येणार. तर आपण पण तसाच मसाला चहा कसा बनवायचा आहे ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. कारण सर्दी खोकला पडसं ह्याच्यापासून आपल्याला वाचण्यासाठी हा मसाला चहा बनवायचा आहे. तर चला आपण करूया आता व्हिडिओला सुरुवात, जास्त वेळ न खाता. तर आपण त्याच्यासाठी मसाला चहासाठी काय काय साहित्य घ्यायचं आहे आपल्याला, तर आपण पहिल्यांदा तर इथं घेतलेले आहे जी मसाल्याची राणी ज्याला म्हणतात, कशाची? मसाल्याची राणी, त्याला त्याचं नाव आहे इलायची. तर हे अशी आपण इलायची घेतलेली आहे बघा, मसाल्याची राणी इलायची. त्याच्यानंतर आपण काय घेतलेलं आहे, हे दालचिनी घेतलेली आहे, हे बघू शकता, हे आहे दालचिनी. त्याच्यानंतर आपण काय घेतले, ही लवंगा घेतल्यात, या लवंगा घेतल्यात. त्याच्यानंतर आपण घेतल्या त्याच्यासोबत मिरे, ह्या तर ह्या मिऱ्या इथं. त्याच्यानंतर आपण घेतलेले आहे हे सुंठ आणि हे लवंगा आणि मिरे आणखीन घेतले आपण. आणि एक आपण घेतलेला आहे हे जायफळ.
तर ह्या अशा पद्धतीने आपण ह्या वस्तू घेतलेल्या आहेत. तर चला आता ह्याच्यापासून आपल्याला काय करायचं आहे, तर ह्याला आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पण अशाच जर आपण वस्तू मिक्सरमध्ये जर टाकल्या तर मिक्सरचे ब्लेड तुटण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, तर आपण हे थोड्या थोड्या वस्तू आपल्याला काय करायचं आहे, हे जो आपला खलबत्ता आहे किंवा कुठणी काय असेल ती, त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं हे साहित्य घ्यायचं आहे पहिल्यांदा. तर बघू शकता तुम्ही, आपण हे थोडं थोडं साहित्य आपण टाकूया. पहिल्यांदा ह्या मिऱ्या टाकतोय, त्याच्यानंतर आपण ही लवंगा टाकतोय, त्याच्यानंतर आपण काय घेतोय ह्याच्यामध्ये, हे सुंठ घेतोय आपण, आणि त्याच्यानंतर हे आपलं जायफळ, हे जायफळ पण घेतोय. त्याच्यानंतर हे आपलं, तर हे आपण घेतलेलं आहे दालचिनी, दालचिनी पण घेऊ टाकून. आणि ही मसाल्याची राणी बघा, ही आपली इलायची. तर हे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे आता, हे बघू शकता थोडं थोडं आपल्याला घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि हे आपण थोडासा मसाला आपण थोडा थोडा करून असा कुटून घ्यायचा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये, कुटणे म्हणा किंवा आपला खलबत्ता ह्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे ह्याला बारीक करून. आणि त्याच्यानंतरच आपल्याला मिक्सरला लावायचं आहे, कारण मिक्सरचं ब्लेड तुटू नाही म्हणून. हे थोडं थोडंच घ्यायचं आहे आपल्याला अगोदर मिश्रण. तुम्ही नाहीतर हे बघू शकता, हे सगळंच मी घेतलं असतं आणि हे टाकलं असतं तर तसं नाही जमणार मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडं घेऊनच हे बारीक करायचं आहे आणि मगच मिक्सरला लावायचं आहे. तर हे काय आपल्याला म्हणजे आपण मसाला बनवतो कशाचा, मटनचा चिकनचा, ते तर कांदा लसूण वगैरे काय कोथिंबीर असते ती एकदाच टाकून आपण मिक्सरला करू शकतो. पण हे तशा वस्तू नाहीत ना, ह्या निबार वस्तू आहेत बघा ह्या, याने ब्लेड मुंडू पण शकतं आणि मोडू पण शकतं. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, अगोदरच हे कुटूनच घ्यायचं आहे, मगच मिक्सरला लावायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, हे अशा पद्धतीने आता आपण एवढा ह्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता हा मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, हे मिक्सरमध्ये टाकलं आहे आपण आणि त्याच्यावरती लावूया आता हे मिक्सरचं आपण झाकण. आणि आता घेऊया आपण मिक्सर लावून. तर चला मिक्सर लावून घेऊ. तर चला आता आपण मिक्सरला आता लावून घेतले भांडं. त्याच्यानंतर आपण करूया इथं बटन स्टार्ट. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती असा हात ठेवून आपल्याला घ्यायचा आहे आता मिक्सर लावून. तर बघू शकता इथं मिक्सरमध्ये आपला मसाला बारीक होतोय. इथं दिसतंय बघा, थोडं थोडंसं दिसतंय का तुम्हाला, मसाला फिरतोय आपला मिक्सरमध्ये. आता करूया आपण मिक्सर बंद आणि बघूया आता आपला मसाला कितपत असा बारीक झाला इथे.
तर हे बघू शकता आता आपला मसाला असा, हे बघू शकता असा बारीक मस्त असा भुगा झाला आहे बघा ह्याचा, म्हणजे पावडर तयार झाली. तरी पण आपण एकदा आणखीन पण एकदा असून असंच एकदा मिक्सरला लावून घेऊ आपण. तर चला मगाच्या पद्धतीने आपण परत एकदा मिक्सर लावून घेतलाय आणि करूया आता मिक्सर चालू आपण दुसऱ्यांदा. तर आता आपलं पावडर कंप्लीट होत आली, आपण करूया आता मिक्सर बंद. आणि आपला मिक्सर आपण बंद केलाय. तर इथं बघू शकता की अशी छान अशी आपली मस्त अशी पावडर तयार झाली बघा आता. आणि वास तर इतका भारी यायला लागला ना मित्रांनो की आताच तोंडाला पाणी सुटलंय मला चहा पिण्यासाठी. आणि चहा तर माझ्या आवडीचा आहे आणि थंडीचा सीझन पण आवडीचा आहे, तसंच चहा पण आवडीचा आहे. त्याच्यामुळे आता हे वास पण बघून आता खूप छान वाटायला लागलं. तर चला आता आपण काय करू, हे चहामध्ये टाकून चहा कसा होतोय त्याची पण आपण टेस्ट घेऊन बघू. तर चला करूया आता आपण चहा. तर चला आता सगळ्यात पहिल्यांदा तर आपण काय करूया, आता गॅसचं बटन करूया चालू. त्याच्यानंतर आपण करूया आता हा गॅस ऑन. सध्या बारीक करूया गॅस. आणि गॅस बारीक केल्याच्यानंतर आपण काय करू आता ह्याच्यामध्ये आता आपल्याला पाहिजे त्या मापाने आपण चहा बनवायचा आहे. तुम्हाला जेवढा लागतो तेवढा तुमच्या फॅमिलीच्या ह्याने. तर आपण एवढा चहा बनवाय घेतला आहे. तर आपण ठेवूया आता पातेलं ह्याच्यावरती आणि त्याच्यानंतर आपण घेऊया आता हे काय साखर. तर आपल्याला ज्यांना जेवढी गोड साखर लागते त्या पद्धतीने तुम्ही साखर टाका, ज्यांना कमी म्हणजे साखर लागते त्यांनी कमी साखर टाका, कारण काही काहीला डायबिटीजचा त्रास असतो, त्यांनी कमी साखर वापरा. तर आपल्याला काय डायबिटीज वगैरे नाही, त्याच्यामुळे आपण चांगलं गोड खाऊ पिऊ शकतो. आपल्याला देवाने तेवढं छान मस्तपैकी ठेवलं, त्याच्यामुळे काय अडचण नाही. त्याच्यानंतर आपण ठेवूया याच्यामध्ये चहापत्ती. तर ही आपण टाकली चहापत्ती. तर आता आपण पाणी, साखर आणि चहापत्ती टाकलेले आणि त्याच्यानंतर आपला जो मसाला बनवलेला आहे आपण, हे बघू शकता तुम्ही, हा स्पेशल चहासाठीचा आपला मसाला. हे बऱ्याच जणांना माहिती नव्हतं की हा मसाला कसा बनवायचा असतो, कारण हॉटेल व्यवसायामध्ये तुम्ही हा सिक्रेट मसाला कधीच कोणी सांगत नाही. हॉटेल आपले जे हॉटेल व्यावसायिक असतात ना त्यांच्याकडे हा मसाला असतो बघा, आणि ते चहामध्ये टाकते तर मग आपण बघू शकता त्यांचा चहा किती छान लागतो, एकदम असा टेस्टी, इतका भारी चहा लागतो. तर केवळ ह्या मसाल्यामुळं लागत असतो. कोणच्या? तर ह्या मसाल्यामुळं. ह्या मसाला आपल्याला माहिती नसतो. तर आता आपण घेऊया हा मसाला ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार टाकून, आपल्याला जास्त पण टाकायचा नाही आणि कमी पण टाकायचा नाही. जास्त टाकचाल तर चहाची टेस्ट बिघडेल. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, गरम मसाला आहे, त्याच्यामुळं काय होईल, सगळा तिखट चहा होईल आणि तुमच्या नारड्यात पण तिखट तिखट होईल. त्याच्यामुळं हे मापातच टाकायचं आहे. आणि दुसरं म्हणजे काय आहे की तुम्ही हा जो मसाला आहे आपण बनवलेला, हा दुधाच्या चहासोबत पण वापरू शकता आणि दुसरं म्हणजे कोऱ्या चहासोबत पण वापरू शकता. पण काय होतं, काय काय जणाला पित्ताचा त्रास असतो आणि पित्ताच्या त्रासमध्ये दुधाचा चहा जर आपण घेतला तर आणखीन पित्त वाढतं. त्याच्यामुळं कोऱ्या चहामध्ये सगळ्यात बेस्ट तर आपला हा कोरा चहा असतो. दुधाचा चहा कधीच बेस्ट नाही आपल्यासाठी, कोरा चहा बेस्ट असतो. आणि त्याच्यामध्ये थोडंसं जर आपण नॉर्मल लिंबू जर पिळलं ना तर त्याची आणखीनच चव भारी वाढते. त्याला डिकेशन पण म्हणतात बघा. आणि ज्याचं डोकं दुखत असेल त्यांनी त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू जर पिळलं ना तर ते चहा इतका भारी होतो आणि त्याचं डोकं पण दुखायचं राहून जातं. त्याच्यामुळं हे आपल्याला हा मसाला घ्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि दुसरं म्हणजे काय आहे की आता तुम्ही म्हणता हा राहिलेला मसाला काय करायचा, तर मसाला हा कधीच खराब होत नसतो, हा कधीच खराब होत नसतो. त्याच्यामुळे तुम्ही एका भरणीमध्ये किंवा काय छोट्याशा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तर आपल्याला हा मसाला जो आहे तो बंद डब्यामध्ये ठेवायचा आहे, कारण जर ज्यावेळेस आपण बंद डब्यामध्ये ठेवल ना तरच हा मसाला छान राहतो, म्हणजे खराब होत नाही. जर दमट हवामान, आता गारठा निर्माण झाल्यामुळे काय होतं, दमट हवामान निर्माण होतं आणि दमट हवामानामुळं हा मसाला म्हणजे असा त्या सादाळ्यासारखा होतो आणि मग त्याची चव जाते. आणि दुसरं म्हणजे आपण झाकण उघडं ठेवलं, डब्यात जर नाही ठेवला तर आपला हा मसाल्याचा जे वास आहे, सुगंध आहे, तो सुगंध निघून जातो. आ हा हा हा, काय सुगंध भारी वास येतोय मित्रांनो. तर तुम्ही जर तुम्हाला हॉटेल व्यवसाय चालू करायचा असेल किंवा घरगुती आपल्या हिवाळ्यासाठी जर असा चहा बनवायचा असेल तर तुम्ही हा मसाला बनवून हा डब्यामध्ये भरून झाकण लावून ठेवू शकता. आणि ज्या ज्या वेळेस तुम्हाला चहा करायचा आहे त्या त्यावेळेस तुम्ही हा चहाला मसाला वापरू शकता. सकाळी वापरा, संध्याकाळी, म्हणजे ज्या ज्या वेळेस. आणि ह्या चहाचे फायदे तर मी मगाशी सांगितलंच की हे जे मसाले आहेत ह्या मसाल्यामुळं प्रत्येक मसाल्याचा एक गुणधर्म असतो बघा. तर तशा गुणधर्मामुळं ते जे मसाला आपण मिक्स केला आहे ते शरीराला आपल्या चांगला असतो आणि हिवाळ्यामध्ये गरमी देतो. आणि जो काही त्रास असेल आपल्याला सर्दीचा वगैरे काही दुसरा वेगळा त्रास असेल तरी पण त्या त्रासापासून आपल्याला हे मसाले आपल्याला मुक्त करतात. म्हणून आपण चटणीत वगैरे सगळ्या ह्याच्यामध्ये मसाल्याचा वापर करतो बघा. तसाच हा चहामध्ये आपण वापर जर केला तर आपल्याला हिवाळ्यामध्ये सर्दी होणार नाही, छातीमध्ये कफ होणार नाही, परत आपली डोकेदुखी होणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला उपयोगी पडणार आहेत, कारण ह्या मसाल्याचे विविध असे गुणधर्म आहेत.
तर चला बघूया आता आपला चहा तयार झाला आहे बघा मस्तपैकी. आणि आम्ही कोराच चहा पितो आणि कोराच चहा पिलं पाहिजेत मित्रांनो. तर हा आता आपण हे बघू शकता तुम्ही, आता आपण घेऊया गॅस बंद करून आणि त्याच्यानंतर आपण घेऊया हे सांडसमध्ये सांडसाने धरून आणि ह्याच्यामध्ये बघा बघू शकता हे मसाला असा वरती आला आहे. तर आपण काय करायचं आहे, हे गाळणीने घ्यायचं आहे आता गाळून. हे अशा पद्धतीने बघू शकता हा असा चहा झाला आहे. हा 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 आणि सुगंध तर इतका छान मित्रांनो, मला सुगंधच खूप आवडतो ह्याचा, कारण इतका भारी सुगंध येतोय ना. आणि तुम्हाला आणखीन पण ह्याच्यामध्ये व्हेरिएशन जर पाहिजे असेल, आणखीन जरा वेगळा चहा लागला पाहिजे तुम्हाला, तर गवती चहा म्हणून भेटतो, म्हणजे गवत असतं बघा गवती चहाचं, ते पण टाकू शकता. आणि ते जर उपलब्ध नसेल तर आपल्याकडे पेरूची पानं असतात बघा, कुठं पण पेरूची पानं असतात, ते पेरूचे एक किंवा दोन पान तुम्ही न कुटता नुसतं फक्त हाय असंच टाकायचे पान, वेगळी अशी चव आणखीन पण तुम्हाला व्हेरिएशनमध्ये येईल. आणि जर तुम्ही हॉटेलमध्ये जर हा चहा बनवून जर विकला तर गिऱ्हाईक पण इतकं खुश होणार आहे ना, तुम्हाला विचारणार दादा की हे चहा कुठून बनवला किंवा तुम्ही कुठून मागवला, हा 100% विचारणार. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने चहा बनवा आणि गिऱ्हाईक पण वाढवा. आणि दुसरं म्हणजे जे घरगुती, ज्यांना घरगुती चहा प्यायचा आहे ते घरगुती पण बनवून आपले चहा पिऊ शकतात, हॉटेलला आपल्याला जायची गरज नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दुधाचा बनवायचा दुधाचा बनवा, कोरा बनवायचा असलं कोरा बनवा, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. तर आपण हा जो मसाला बनवलेला आहे मित्रांनो, हा तुम्हाला कसा वाटला नक्की बनवा आणि त्याच्यानंतर मला सांगा की त्याचा वास पण खूप छान येतोय आणि मसाला कसा झाला आणि त्याचा चहा कसा लागतोय. तर हा चहा पण स्पेशल थंडीसाठी बनवला आहे बघा, हे थंडीसाठी पण आहे. आणि दुसरं म्हणजे जे आपले कोणाला भावा बहिणींना हॉटेल टाकायचं असेल, व्यवसाय करायचा असेल चहाचा, त्यांच्यासाठी पण हा खूप असा उपयोगीचा आपण चहा बनवला आहे बघा. तर चला बघूया आपल्या चहाची चव आता कशी झाली ती. हा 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 एक नंबर चहा झाला आहे बघा मित्रांनो. तर तुम्ही म्हणता दादा तुम्हीच केलाय म्हणून तुमच्या चहाला तुम्ही छान म्हणताय, पण तुम्ही हे करून बघा आणि त्याच्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा की दादा चहा कसा लागतोय ते, आणि जर आवडला तर नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. तर धन्यवाद.